मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांनी नुकतीच महाराष्ट्राच्या vidhansabha लढवण्याची घोषणा केली आहे. आता vidhansabha म्हटलं की नवीन पक्ष काढणं आलंच, कारण अस्तित्वात असलेल्या सर्वच राजकीय पक्षांनी मराठा समाजाबद्दल उदासीन धोरण ठेवलं असाच पाटलांचा आरोप आतापर्यंत राहिलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाटलांनी सत्ताधाऱ्यांना पाडा अशा केलेल्या आवाहनाला मराठा जनतेने मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिल्याचं चित्र आहे. त्यामुळं अनेक दिग्गजांचा टांगापलटी होणार आहे. कदाचित याचाच आत्मविश्वास येऊन पाटलांनी आपला निर्णय पुन्हा एकदा जाहीर केलेला असावा. मनोजदादा जरांगे पाटील यांनी जर राजकीय पक्ष काढला तर त्यांचा पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणात काय परिणाम करू शकतो, त्यांच्या पक्षाची रणनीती नेमकी काय असू शकते, या माध्यमातून जरांगे पाटील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात का, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. मनोजदादा जरांगे ही शक्ती महाराष्ट्रामध्ये आज सर्वाधिक चर्चेत आहे. अगदी महाराष्ट्रातले वरच्या थरातले चार पाच नेते एकत्रित केले तरी त्यांच्यापेक्षा जास्त प्रसिद्धी आणि लोक जमवण्याची क्षमता ही जरांगे पाटलांकडे आहे हे सिद्धच झालेलं आहे. त्यातच महाराष्ट्र सरकारनं दहा टक्के राखीव जागा मराठा समाजाला दिल्या खऱ्या, पण त्या राखीव जागांवर जरांगे पाटील समाधानी नाही. आणि अस्तित्वात असलेला कोणताही राजकीय पक्ष मराठा समाजाला सरसगट obc मध्ये सामावून घेण्याचं आश्वासन देत नाही. त्यामुळे थेट सत्तेत येऊन मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याचा जरांगे पाटलांचा प्रयत्न निश्चितच धाडसाचा धाडसाचा आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. जरांगे पाटील राजकीय पार्टी स्थापन करण्याच्या मूडमध्ये आहेत हे जवळजवळ स्पष्ट आहे. पण आता या राजकीय पक्षाचे सखे सोयरे कोण असतील, मित्र शत्रू कोण असतील याबाबत जरा संभ्रम आहे. वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्याबाबत जरांगे पाटील नेहमीच आदरानं बोलत आले, त्यामुळं त्यांच्या पक्षाशी पाटील युती करू शकतील असा एक अंदाज आहे. पण महाराष्ट्रातील राजकारणाचे भीष्माचार्य sharadpawar यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांना देखील प्रकाश आंबेडकर यांच्या राजकीय चालींचा कधी अंदाज घेता आला नाही. त्यामुळं राजकारणाचा अनुभव नसलेले जरांगे पाटील यांच्याबरोबर आंबेडकर नेमकं कशा पद्धतीनं संबंध ठेवतील याचा अंदाज बांधणं आज तरी कठीण आहे. पाटलांनी एका पत्रकार परिषदेमध्ये आपल्या पक्षाची संकल्पना बोलूनही दाखवली.
महाराष्ट्र राज्याचे आता दोन उपमुख्यमंत्री आहेतच, त्याचे सात उपमुख्यमंत्री केले तर काय फरक पडतो असं ते म्हणाले, असं ते नुकतंच म्हणाले. आणि सात वेगवेगळ्या समाजाचे नेते उपमुख्यमंत्री असावेत असा त्यांचा मानस आहे. एकूणच मराठा मराठा अशा पद्धतीनं त्यांची जी झालेली छबी आहे ती छबी या निमित्तानं सुधारण्याला थोडीशी मदत पण होईल. आता त्यांच्या या आवाहनाला दलित, मुस्लिम आणि obc समाजातील राजकीय विचारसरणीचे लोक कशा पद्धतीनं प्रतिसाद देताल म्हणजे प्रतिसाद देतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पाटलांनी पक्ष काढला तर तो मराठा बहुल मतदारांमध्ये पॉवरफुल राहणार यात बिलकुल शंका नाही. महाराष्ट्रामध्ये असे शंभरावर मतदारसंघ आहेत की जिथे तिरंगी लढती झाल्या, एकट्या मराठा समाजाची ऐंशी टक्के मतं जरी मिळालं तरी आमदार तिथे निवडून येऊ शकतो. नेमकं हेच गणित जरांगे पाटलाच्या डोक्यामध्ये फिट झालेलं दिसतंय. लोकसभेमध्ये ऐंशी टक्केच्या प्रमाणात मराठा एकवटलाय, त्याला थोडी दलित आणि मुस्लिमांची मुस्लिमांनी जर साथ दिली तर महाराष्ट्राच्या विधानसभेचं चित्र अक्षरशः पालटून जाईल असं म्हणायला हरकत नाही. अगोदरच महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा तमाशा झालेला आहे. भाजप, काँग्रेस, दोन राष्ट्रवादी, त्याच्यानंतर शिवसेना, वंचित आघाडी, manase, मीम, रासप, बसप अशा डझनभर पक्षांचे बऱ्यापैकी नेटवर्क महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मत विभागणीला पुरेपूर वाव आहे. ज्याच्या पदरात पन्नास हजार मतं पडतील असे कमीत कमी शंभर आमदार महाराष्ट्रामध्ये होऊ शकतात. म्हणजे पन्नास हजार मतं मिळाली की आमदार होऊ शकतात. आणि किमान शंभर मतदारसंघामध्ये पन्नास हजार मतं घेण्याची क्षमता असलेला आज महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता मनोजदादा जरांगे पाटील हा असणार आहे. आणि याच कारणामुळं महाराष्ट्रातले राजकीय दिग्गज मनामधून मनातून हादरून गेलेले असणार आहेत. त्यामुळंच महाराष्ट्रातील बड्या नेत्यांनी पाटलांच्या राजकीय पक्षाच्या या निर्णयावर सोयीस्करपणे भाष्य करण्याचं टाळलेलं दिसतंय. पण पाटलाच्या राजकीय पक्षाचा हा बांबू भल्या भल्यांना त्रासदायक होणार आहे यात तीळ मात्र शंका नाही. त्यातल्या त्यात मराठा समाजाची मराठा समाजाचे प्रस्थापित नेते ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत त्यांच्या स्थानाला यामुळं मोठा धोका निर्माण होणार. कारण obc समाजाची मतं नाहीतरी पाटलांच्या पक्षाच्या बाजूनं किती जातील हे आज तरी आपण सांगू शकत नाही. आणि ही मतं त्या त्या ठिकाणी obc उमेदवारांच्या बरोबरच उभी राहतील असा अंदाज आहे. त्यामुळं हे जे होऊ घातलेलं फ्रॅक्शन आहे ते फ्रॅक्शन प्रस्थापित मराठा नेतृत्वाला अडचणीत आणू शकत आहे. पण राजकारणात कोणीही कुणाची गय करण्याची काहीच गरज नाही. मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू असताना वेगवेगळ्या पक्षातील मराठा नेत्यांनी आपल्या पक्षाचीच बाजू धरल्याचा राग मराठा मतदारांमध्ये निर्माण करण्यामध्ये जरांगे पाटील यशस्वी झालेत. त्यामुळे मराठा समाजाच्या नेतृत्वाची प्रस्थापित पिढी मागे पडून मराठा समाजातील गोरगरीब कार्यकर्त्यांना आमदार होण्याची संधी जरांगे पाटलांच्या पक्षामधून मिळू शकते हे नाकारण्याची गरज नाही. दुसरं असं की होऊ घातलेल्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये कोणत्याही पक्षाचा आकडा बहुमतापर्यंत जाईल अशी शक्यता जवळजवळ नाहीच आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये आणि निवडणुकीच्या नंतर सुद्धा घोडे बाजार तेजीत असणार आहे आणि छोट्या छोट्या आकड्यांना देखील मोठं मोठं महत्व येणार आहे. जरांगे पाटलाचा पक्ष कमीत कमी पन्नास जागा मिळवू शकेल इतकी ताकद मराठा आंदोलकांमध्ये आज निश्चितच आहे. त्यामुळे कदाचित हा आकडा सगळ्यात मोठा असू शकतो आणि जरी आकडा लहान मोठा असला झाला तरी पाटील आपल्या मागण्या इतरांकडून मान्य करून घेण्यामध्ये पटाईत असल्यामुळं ते आपल्याला हवं ते महाराष्ट्रामध्ये घडवून आणतील असा अंदाज राजकीय तज्ज्ञ व्यक्त करताना दिसत आहे. सरसकट ओबीसीतून आरक्षण हे मराठा आंदोलकांचं अंतिम ध्येय आहे, पण हे ध्येय गाठण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांना एकदा मुख्यमंत्री म्हणून बसण्याची बघण्याची स्वप्न हे करोडो लोक पाहत आहेत आणि हे स्वप्न प्रत्यक्षात उतरलं तर आरक्षणाचं स्वप्न देखील प्रत्यक्षात उतरू शकतं हे देखील खरं आहे. त्यामुळे आंदोलक यापुढे राजकीय पक्षासाठी आग्रही राहतील असा अंदाज आहे आणि त्यांच्या पक्षातून तिकीट घेण्यासाठी मोठमोठ्या लोकांच्या रांगा देखील लागतील हे देखील खरं आहे. अजून एक विषय मनोज जरांगे पाटील करू शकतात ते म्हणजे स्वतःचा पक्ष स्थापन करणं आणि त्या पक्षाची तिकीटं मुस्लिम, दलित अथवा ओबीसीच्या नेत्यांना देणं. म्हणजे मराठा समाजाची एक गठ्ठा मतं आणि त्या त्या नेत्यांची थोडीफार मतं असं मिळून विजयाची गणितं लावली जाऊ शकतात. आणि त्यांनी जी सात उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याची कल्पना मांडलेली आहे ते उपमुख्यमंत्री सुद्धा याच्यामधूनच त्यांना मिळू शकतात. आता मी जो हा व्हिडिओ करतोय याबद्दल अनेक लोक उपहास उडवण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाटलांकडे राजकीय पक्षांना जे आर्थिक बळ लागतं ते, त्यानंतर जो अनुभव लागतो तो, कार्यकर्त्यांची जी फळी लागते ती, हे सगळं आज तरी प्रबळ असताना दिसत नाही. पण मागे अण्णा हजारे यांनी केलेल्या एका उपोषणामुळं दिल्लीचं सरकार बदललं आणि कोणताही राजकीय संदर्भ नसलेले अरविंद केजरीवाल हे दिल्लीचे मुख्यमंत्री झाले हे अख्ख्या भारत देशानं बघितलंय हे माझं म्हणणं आहे. जरांगे पाटलाच्या बाबतीमध्ये भावी मुख्यमंत्री म्हणून उल्लेख करण्यामध्ये <clears throat> कोणताही विपर्यास नाही असं मला वाटतं. नाहीतरी महाराष्ट्रामध्ये भावी मुख्यमंत्री म्हणून कितीतरी लोक रांगा लावून बसले, त्यांची लोकप्रियता आणि मनोजदादा जरांगे यांची लोकप्रियता यांच्यामध्ये निश्चित जमीन आसमानाचं अंतर आहे. भावी मुख्यमंत्री म्हणून DevendraFadnavis, eknathshinde, अजितदादा पवार, सुप्रियाताई सुळे, उद्धव ठाकरे साहेब, बाळासाहेब थोरात आज अनेक आहेत. या सर्वांची महाराष्ट्रामध्ये लोक जमवण्याची क्षमता मनोज जरांगे पाटला एवढी निश्चितच नाही. त्यामुळं भावी मुख्यमंत्री म्हणून जरांगे पाटलाचं नाव घेतलं गेलं त्यामध्ये काहीही वावगं नाही असं मला वाटतं. जरांगे पाटलांनी पक्ष काढला तर आरक्षणाची चळवळ राजकारणाकडे वळवल्याचं आरोप त्यांच्यावर जरूर होणार आहे. वेगवेगळ्या राजकीय षडयंत्रांना त्यांना सामोरं देखील जावं लागणार आहे. त्यामुळे पाटलांसाठी हा राजकीय पक्षाचा प्रवास देखील खडतर असणार आहे. समाजाच्या हितासाठी प्राणाची बाजी लावणार लावण्याची तयारी असणारे पाटील या गोष्टींना घाबरतील असं आज तरी वाटत नाही. जरांगे पाटलांनी पक्ष काढायला पाहिजे का, किंवा त्यांनी एखाद्या पक्षामध्ये प्रवेश करायला पाहिजे का, का त्यांनी अराजकीय राहिलेलंच बरं, असे अनेक प्रश्न आहेत ज्या प्रश्नांची उत्तरं आज तरी आपल्याकडे नाहीत. याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं ते जरूर स्पष्ट करून क- कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Janprabodhan या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.